देवेंद्र हे हुडी घालून आणि मोठा चष्मा लावून सागर बंगल्याच्या बाहेर पडत. मला सुद्धा ते ओळखायला नाही यायचे, असेही अमृता यांनी म्हटलं होतं. आता स्वतः फडणवीस यांनीच एक गौप्यस्फोट केला आहे. तो म्हणजे ते रात्री 12 नंतर वरच्या बंगल्याबाहेर पडतात. स्वतः ड्रायव्हिंग करत कधी ठाणे तर कधी पनवेलपर्यंत फेरफटका मारून येतात. ड्रायव्हिंग हे त्यांचं पॅशन आहे. ड्रायव्हिंग करायला त्यांना फारच आवडते. दिवसा ते ड्रायव्हिंग करू शकत नाहीत म्हणून रात्री बाहेर पडतात, असे सांगून त्यांनी नवीनच पैलू उघडला आहे. माझ्यासोबत सिक्युरिटी नसते, एखादा मित्र असतो. कधी कधी पोलीस गाडी थांबवतात. ड्रायव्हर दारू पिऊन तर चालवत नाही ना, याची खातरजमा करण्यासाठी ब्रेथ ॲनालायझर समोर करतात. एकदम मी त्यांना दिसतो आणि त्यांना प्रश्न पडतो की अरे, हे इथे कसे काय, अशी गंमतही त्यांनी सांगितली. एक काळ आठवला. फडणवीस जेव्हा नागपुरात बुलेट चालवायचे, मित्र कार्यकर्तेही ते फिरवायचे. मग कमांडर जीप आली. ड्रायव्हिंगची पॅशन तेव्हापासून लागली. फडणवीस हे रात्री बेरात्री वेषांतर करून बाहेर पडत असत आणि एकनाथ शिंदे यांना भेटायला जात असत. असा एक गौप्यस्फोट खुद्द अमृता फडणवीस यांनी काही वर्षापूर्वी केला होता.